आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात. मुंबईची पुन्हा तुंबई होऊ नये म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचा आपत्कालीन विभागाचा आढावा घेणार आहेत. वादळी वाऱ्यासह वादळी पाऊस, अतिवृष्टीसाठी उपाययोजनेवर चर्चा होणार आहे. खास करून कोकण, कोल्हापूर, वसई, विरार सारखे शहर ही पाण्याखाली जातात आणि याबाबतच्या उपाययोजना याबाबत सविस्तर चर्चा होणार आहे. तर खास करून लँडस्केप होणाऱ्या ठिकाणावर लक्ष ठेवून त्वरित उपाययोजना करण्याची सर्व पूर्वतयारीवर चर्चा होणार असल्याची माहिती सध्या मिळतेय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, मुंबईची पुन्हा तुंबई होऊ नये म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्याचा आपत्कालीन विभागाचा आढावा घेणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, दरवेळेसच्या पावसामध्ये मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळते. पाण्याखाली सर्व रस्ते जाताना पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे मुंबईची जलवाहिनी मुंबईची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या लोकलमध्ये देखील याचा मोठ्या प्रमाणात फटका दिसून येतो. त्यामुळे मुंबईची तुंबई होऊ नये. त्याचप्रमाणे राज्यामध्ये कोकण असेल, कोल्हापूर असेल, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा अनेक ठिकाणी पाणी जे आहे ते तिथे पूर येतो, महापूर येण्याची शक्यता आहे. अशा ठिकाणी राज्य आपत्कालीन दल कशा प्रकारे सज्ज होणार आहे किंवा त्या त्या ठिकाणी कोणकोणत्या तुकड्या जाणं अपेक्षित आहेत. मोठ्या प्रमाणात वादळी वारा वाहू लागल्यानंतर अनेक दुर्घटना घडल्या जातात, त्या त्या ठिकाणी कशा प्रकारे मदत जाऊ शकते किंवा अशा घटना होऊ नयेत यासाठी काय काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात, या संदर्भातला एक आढावा बैठक जी आहे ती मुख्यमंत्री यांनी बोलवलेली आहे. जेणेकरून ज्या पावसामध्ये ज्या काही आपत्ती येतात त्या आपत्ती होऊ नयेत किंवा त्या ठिकाणी जर आपत्ती झालीच तर आपलं प्रशासन त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे. लँडस्लायडिंग सारखा सर्वात मोठा धोका जो आहे तो या पावसाळ्यामध्ये पाहायला मिळतोय. मागे देखील अशाच प्रकारचे 2-3 घटना घडल्या होत्या आणि यासारख्या घटना होऊ नयेत किंवा ज्या ज्या ठिकाणी लँडस्लायडिंग चा धोका निर्माण होऊ शकतो त्या ठिकाणच्या नागरिकांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित देखील केलं जाऊ शकतं, याचा देखील मोठा निर्णय मुख्यमंत्री घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे
खरं तर पावसामध्ये मुंबईचा हाच प्रश्न आहे, हाच गंभीर प्रश्न आहे की मुंबईत अनेक ठिकाणी पाणी तुंबतं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत होतानाही पाहायला मिळतं. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कालच नालेसफाईची पाहणी सुद्धा केली होती आणि योग्य ते निर्देशही दिले होते. त्याचबरोबर नागरिकांना आवाहन सुद्धा केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, मुंबईची तुंबई होण्यामागचं सर्वात मोठं कारण मुंबईमधून जे पाणी निचरा करणारे नाले आहेत या नाल्यांची सफाई वेळेवर न झाल्यामुळे हा जो मुंबईच्या तुंबई होण्याचा जो प्रश्न आहे तो उपस्थित होतो आणि याचसाठी मुख्यमंत्री स्वतः फील्डवर उतरून नाले सफाई कशा प्रकारे होते, ठेकेदारांकडून नाले सफाईमध्ये दिरंगाई होते का, या सगळ्याची बारकाईने चौकशी करताना पाहायला मिळत आहेत. स्वतः नाले सफाईची पाहणी देखील करून आलेले आहेत मुख्यमंत्री. त्यामुळे नाले सफाई ज्यावेळेस व्यवस्थित पूर्ण होईल, नाले सफाई मध्ये ठेकेदारांनी जर प्रामाणिकपणे काम केलं तर मुंबईची तुंबई होण्यापासून वाचू शकते, कारण पाण्याचा निचरा होण्यासाठी पाण्याला जागा मिळाली पाहिजे आणि ही जागा नाल्यांच्या माध्यमातून होते आणि याच नाल्यांमध्ये जर कचरा साचून राहिला तर मुंबईची तुंबई होण्याची दाट शक्यता असते आणि याचमुळे मुख्यमंत्र्यांनी या नाले सफाईवरती भर दिलेली पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि पुढच्या बातमीकडे.